आज आषाढी एकादशी. प्रत्येकाची वारी वेगळी असते, तशीच शिक्षकाची सुद्धा एक वेगळी वारी असते. अशीच एक रचना. नाही पंढरीशी जाणे नाही केली कधी वारी, नाही पंढरीशी जाणे नाही केली कधी वारी, माझ्या लेकरांची शाळा हीच माझी पंढरी. माझा खडू आणि फळा माझे टाळ आणि मृदुंग, माझा खडू आणि फळा माझे टाळ आणि मृदुंग, फुले ज्ञानाची घेऊन रोज रंगतो अभंग. मन मोकळ कराया जेव्हा येतात लेकर, मन मोकळ कराया जेव्हा येतात लेकर, त्यांच्या डोळ्यातले पाणी माझे चंद्रभागा तीर. त्यांचे दुःख निवारून देतो दान आनंदाचे, त्यांचे दुःख निवारून देतो दान आनंदाचे, याहून वेगळे आहे का पुण्य देवदर्शनाचे. ज्ञानदानाचे हे व्रत हीच माझी एकादशी, ज्ञानदानाचे हे व्रत हीच माझी एकादशी, माझ्या लेकराचे यश हीच प्रयाग अन काशी. जेव्हा येतात लेकर सुख दुःख वाटायाला, जेव्हा येतात लेकर सुख दुःख वाटायाला, त्यांच्या रूपात विठ्ठल मला येतो भेटायाला, त्यांच्या रूपात विठ्ठल येतो मला भेटायाला. कवी कोण आहेत माहिती नाहीत, पण मला शब्द आवडले म्हणून हे सादरीकरण करण्याचा एक छोटासा प्रयत्न. Thank you.